विधानसभा निवडणुकीसाठी श्रीकांत शिंदे ॲक्शन मोडवर आले. श्रीकांत शिंदेकडून मुंबईतील विविध मतदारसंघाचा आढावा घेण्यात आलाय. श्रीकांत शिंदेकडून मतदारसंघात जाऊन कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यात आल्या. मुंबईतील 5 विधानसभा मतदारसंघात बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. 5 पैकी 2 मतदारसंघात बैठका झाल्याची माहिती आहे. श्रीकांत शिंदेकडून मतदारसंघातील समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला.
आज तुम्ही जर पाहिलं की शिवडी आहे, भायखळा आहे, वरळी आहे, विक्रोळी, भांडूप या 5 विधानसभेमध्ये बैठका होणार. 2 विधानसभेमध्ये बैठका झाल्या. काल मालाड वेस्ट, मागाठाणे, त्याचबरोबर जोगेश्वरी, दिंडोशी आणि अंधेरी पूर्व या विधानसभेवरती बैठका झाल्या आणि प्रत्येक कार्यकर्त्याशी इथे बोलणं होतं. तिकडच्या काय समस्या आहेत, त्या विधानसभेच्या लोकांच्या काय समस्या आहेत, तो संघटनात्मक ताकद कशी आहे, कशा प्रकारे इकडे तयारी चालू आहे, योजना असेल लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना लोकांपर्यंत पोहोचते का, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत का, पुढच्या 8 दिवसामध्ये अजून किती आपण लाभार्थी बनवू शकतो, या सगळ्यांवरती सविस्तर आढावा, चर्चा या बैठकींच्या माध्यमाने होत आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.